ब्लॉगमध्ये यायची तर इच्छा खूप आहे, बघाच पळू राहिलं. Hello guys, good morning, welcome back to my new vlogs. खूप दिवसापासून ब्लॉग आला नव्हता, तर चला म्हटलं घरी आलो तर खूप दिवसानंतर एक ब्लॉग तर शूट करून घेऊ. बाहेर बघा कसं पावसाचं वातावरण झालेलं आहे. बरेच दिवस झाले पाऊस आला नाही, शेताला पावसाची गरज आहे सध्या तरी. सोनीची इकडे साफसफाई चालू आहे सकाळ सकाळी.
मी घेते मला
तर आज काय आहे नाश्त्यासाठी कुटके बनवले,
कुटकी नको म्हणू अरे, सुरमा म्हण.
चुरमा. चुरमा कसा कसा बनतो मम्मी चुरमा?
कसं बनतो? पोह्यासारखंच बनतो.
रात्रीचे उरलेले जे पोळ्या राहत्या ते सकाळी चुरून त्याला गरम केलं जातं मस्तपैकी नाश्त्यासाठी. आज आमचा एक फॅमिली मेंबर आहे जो की ब्लॉगमध्ये येण्यासाठी खूप शाय आहे, लाजतो तो खूप. सोनी इकडे बाय, इकडे बाय सोनी.
अजून घे रे, गरम करून गरम करू दे म्हणलं अजून.
नाश्ता नाश्ता वाटला पाहिजे, जेवण नाही झालं पाहिजे.
तू जेवणासारखंच खातोय.
चांगलं टेस्टी, त्यामुळं जास्त चाललं जातं. हे बघा, नवरा बायकोचं प्रेम. पप्पा स्वयंपाक करावं लागेल मम्मीला, मदत करा मम्मीला. हे अजून एक दुसरा फॅमिली मेंबर येतोय पुण्याहून. काकासाहेबची एंट्री झाली, पुण्याहून आला पोरग. कशावर आला रे?
सरांची गाडी होती शाळेत.
आता मी चाललो आहे शेतात मेथीची भाजी आणण्यासाठी. मेथीची भाजी आपली फेवरेट आहे. डायरेक्ट घरी आलं म्हटल्यावर पूर्ण पौष्टिक आहार भेटतो आपल्याला. छोटी छोटी अजून. मला मेथीची भाजी माहीत नव्हती कुठे आहे, त्यामुळे सोनीला बोलवून घेतलं मी.
छोटी छोटी पण अजून. बाहेर वातावरण बघू शकता किती भारी झालं आहे पावसाचं एकदम. खूप दिवस झाले पावसाच आला नाही, पावसाची गरज आहे सध्या तरी मालांना. माला सुकून चालले बघा कपाशी. इकडे बाकीची पूर्ण अद्रक लावली. हे घर, हे आपलं घर, ते बाजूचं काकाचं घर, आणि ते पलीकडं जे दिसतं हे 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 आमचं जुनं घर आहे. Old is gold. Then नंतर इकडे शिफ्ट झालो आहे. पौष्टिक आहार खाण्यासाठी तुम्हाला घरीच आणि पूर्ण प्रॉपर शेतीतून जो ओरिजिनल माल निघतो तोच खावा लागतो, त्याला म्हणतो पौष्टिक आहार प्रॉपर. नाहीतर कसं आहे, मार्केटमध्ये केमिकल्स वगैरे यूज करून केलं जातं आणि जे आपल्याला प्युरिटी पाहिजे ती भेटत नाही आपल्याला. हे बघा पूर्ण प्रॉपर नॅचरल गोष्टी जे की फक्त शेतीतच भेटू शकतात. मेथीची भाजी छोटी छोटी अजून अजून मोठी झाल्यावर मग नंतर नक्की तुम्हाला इन्व्हाइट करेल घरी. स्पेशल मेथी स्पेशलवाल्यांनी कमेंट करून सांग की कोणाकोणाला मेथी आवडते खायला.
अशी आनंद भैया तुला.
खूप जणांना कॅमेराचा फोबिया असतो, म्हणजे कॅमेरा समोर गेला की लगेच शायनेस वाढून जातो त्यांचा. तसं आपल्याकडे एक पर्सन आहे, हा बघा तुम्ही बघू शकता. Say hi to followers, say hi to my followers. Sony.
Hello.
आंब्याचे झाडं लावले आम्ही, त्याला आता खत टाकून देतो. खत टाकल्यानंतर त्याला पाणी सोडायचं आहे. खूप दिवस झाले पाणी नाही झाडाला. त्याला ऑलरेडी शेणखत आणि मुळे टाकलेली, पण आता थोडं रासायनिक खत बी टाकून देऊ. बस झालं, बस झालं, वाळून जाईल ती.
खत टाकलं आता, आता पाणी टाकून देऊ, कारण वरचा तर पाऊस काही पडला नाही, त्यामुळे खालून पाणी टाकावं लागतं.
हळूहळू टाक ना भैया.
दोन आंबे झाड लावले, एक आणि एक. इकडे बारीक लेकरांचं खेळणं चालू आहे बघा. ओढ ना, ओढ ओढ समोर, पांडल मार पांडल. मागचा दादू पडल बाबा, पडल खाली तू. खाली उतरून, खाली उतरून समोर ओढ तू. दमाना दमाना, ते घोड्याला दमाना ओढ, पडल तो खाली, घाबरतोय तू. तुम्हाला वाटत असेल काय करतोय मी, हे ऊसा तोडतोय मी गायींसाठी. 3-4 गाई आहे आणि एक छोटं पिल्लू आहे वासरू गाईचं. हे बारीक वासरू.
इकडे बकऱ्या पण आहे, दोन बकऱ्या आहे. आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी पण आपल्याकडे ऑप्शन आहे. हे बघा, अजून छोटे छोटे. अय बघा, सकाळी पाऊस नव्हता, आता मस्तपैकी पाऊस सुरू झालेला आहे. जास्त वेळ चालला पाहिजे फक्त बस. पाऊस सुरू झाला होता पण लगेच उघडून गेला. पाऊस उघडल्यानंतर वातावरण बघा किती फ्रेश झालं एकदम. 100% प्युअर नेचर जर का तुम्हाला बघायचं असेल ना तर गावाकडे येऊन शेतीत बघायचं. पाऊस उघडल्यानंतर एकदम प्रॉपर एक थंडी हवा, गुलाबाचं झाड बघा, पांढरा गुलाब, जास्वंद. नेचरची खासियत ही अशी, पाऊस उघडल्यानंतर एकदम वातावरण पूर्ण क्लीन होऊन जातं बघा. तर चलो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. Like, share, subscribe.